एक दोनदा घातला, आता इतकं फिटिंगला होतोय आणि प्लस सतत इस्त्री, कलर पण जायला लागलाय आणि व्यवस्थित वर्क पण नाहीये. हा तर घेतलाच नुसता, पण फिटिंग केलं तर हे जे खालची साईड आहे ना, जिथे इथं चुण्या केलेल्या आहेत, त्याच्यानंतर हा जो खालचा आपला घेर असतो तिथे हा व्यवस्थित बसत नाही. फिटिंग नाही करावं तर खूप लूज होतोय, मोठी साईज घ्यावी तर खांद्यावरनं उतरतोय आणि कापड पण इतकं काही खास वाटत नाहीये. किंवा हा घेताना वाटलं होतं अरे छान आहे डेली वेअरसाठी, अगदी स्वस्तात मिळालाय, पण आता अजिबात घालावंसं सुद्धा वाटत नाही, खूप चरचरतंय हे कापड. तुमचं पण असं होतं का हो? बरेचदा आपण कपडे घेतो वेगवेगळे किंवा कुठे सेल लागलाय म्हणून किंवा एखादा असाच कुर्ता आवडला म्हणून, कधी ऑनलाईन छान दिसला म्हणून, आणि काय होतं ते घेतल्यानंतर किंवा ते एखाद्या वेळी घालून बघितल्यानंतर इतके ते कापड असे चरचरीत असतात किंवा त्यांची डिझाईन चांगली नसते, फिटिंग चांगल्या बसत नाहीत आणि त्याच्यामुळे एकतर लुक जातो अख्खा तो घातला तर, आणि ते तसंच ठेवून द्यावं तर पैसे वाया जातात. हे सगळं जर टाळायचं असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आज आपण बघतोय असे कोणते फॅब्रिक किंवा कोणते कुर्त्याचे पॅटर्न आपण टाळले पाहिजेत ज्याच्यामुळे आपण एकतर पैसे पण वाचवू शकू आणि दुसरं जे अजिबात ट्रेंडिंग नाहीयेत किंवा बिलकुल छान दिसणार नाहीयेत त्याच्यामुळे आपला लुक खराब होऊ शकतो. पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. Hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी तुमच्यासाठी घेऊन येते fashion, D I Y, personal care असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलवर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही इन्फॉर्मेटिव्ह आणि युजफुल व्हिडिओ मिस होणार नाही. I know खूप मोठा गॅप झालेला आहे, पण मध्ये थोड्याशा सुट्ट्या पण होत्या, त्याच्यानंतर घरचे काही फंक्शन्स होते, त्याच्यानंतर थोडंसं आजार पण होतं, पण आता आपण परत आलेलो आहे आणि आता परत खूप सारे इन्फॉर्मेटिव्ह आणि खूप सारे युजफुल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येते. आज आपण बघतोय खास अशा काही कुर्ता जे आपण टाळले पाहिजेत किंवा आपण जेव्हा सेलमधनं कपडे घेतो किंवा ऑनलाईन ड्रेसेस वगैरे घेतो किंवा इव्हन शॉपमध्ये जाऊन घेताना पण कोणत्या गोष्टी आपण टाळायला हव्या ज्याच्यामुळे आपले पैसे तर वेस्ट होणार नाहीत आणि सोबतच असे फॅब्रिक घेऊन मग परत अरे उगीच घेतलं, हे व्यवस्थित बसत नाहीये, खूपच अंगाला चरचरतंय, अशा कोणत्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. सो सगळ्यात फर्स्ट मी हा जो कुर्ता घेतला होता हा मी ऑनलाईन घेतलेला. तुम्ही माझ्या एक दोन व्हिडिओजमध्ये पाहिला असेल किंवा मध्ये मी जेव्हा ट्रिपला गेले होते ना तारकर्लीला तेव्हा एकदा मी हा घातलेला. हा फर्स्ट तर खूप छान वाटला घेतल्यानंतर, फॅब्रिक पण रेयॉनचं आहे, प्रिंट पण जर अशी छान आलेली, त्याच्यामुळे असं वाटत होतं की अरे नाही मस्तच. आणि अगदी कितीमध्ये मिळालेला हा, सहाशे साडेसहाशे मध्ये काहीतरी अख्खा सेट होता हा.
पण जेव्हा मी याला धुतला त्याच्यानंतर तो इतका जबरदस्त श्रिंक झालेला आहे की तो अजिबात आता बसत नाही. उसवावा तर याला जेव्हा आपण फिटिंग करतो ना तेव्हा खूप जर थोडेसे मोठे टाके वापरले तर याला अक्षरशः वेज पडतात मधून. तुम्ही थोडंसं जवळून बघितलं तर लक्षात येईल, त्याला अशा लगेचच वेज किंवा फटी दिसतात फिटिंग केलेल्या. त्याच्यानंतर याचे बरेचसे दोरे निघतात, याची जी मधली डिझाईन आहे त्याचे खूप सारे दोरे निघतात, त्यासोबतच कलर थोडासा फेड होतोय आणि सगळ्यात मेन म्हणजे याची पॅन्ट तर अजिबात व्यवस्थित बसत नाहीये. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही ऑनलाईन वगैरे असे ड्रेसेस घेताना, सध्या हे जे लखनवी पॅटर्नचे किंवा असे डिझाईन चिकनकारी डिझाईनचे वगैरे ड्रेसेस हे फुल ऑन ट्रेंडिंग आहेत, ते खूप सुंदर दिसतात. तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल की जेव्हा मी सांगते की चिकनकारीमधले वगैरे कुर्ते घ्या, ते खूप छान दिसतात, रिच दिसतात आणि लुक पण खूप सुंदर करतात. पण घेताना तुम्ही जर असे अगदी सहाशे सातशे मधले घेत असाल किंवा असं सेट वगैरे आहे, तुम्ही जर स्ट्रीट शॉपिंग करत असाल किंवा इव्हन तुम्ही पुण्याला वगैरे गेला, तुळशीबागेत बघत असाल तर तेव्हा किमान ना इतके साध्या क्वालिटीचे घेऊ नका. त्याच्यामुळे तुमचे पैसे तर वेस्ट जाणारच आहेत, पण त्याच्यानंतर हा जो मनस्ताप आहे की ती फिटिंग नीट नाही आहेत, त्याच्यानंतर कलर फेड झाला, दोरे निघाले, प्लस सतत याला इस्त्री करायला लागतं. एकदा जरी घातला तरी हा लगेचच असा लाइनिंग पडतात, लगेच गोळा झाल्यासारखा होतो. त्याच्यामुळे या प्रकारचे फॅब्रिक तुम्ही नक्कीच टाळू शकता. नंबर दोन, मिठाईचा बॉक्स तर वाटत नाहीये ना? येस, घेताना मला पण खूप छान वाटला होता की बांधणी डिझाईन आहे थोडीशी खूप सुंदर दिसेल, पण अजिबात छान दिसत नाहीये. आणि मेन प्रॉब्लेम याचं फॅब्रिक आहे. हे जे फॅब्रिक आहे ना हे थोडंसं पॉलिस्टर मिक्स आहे, पॉली कॉटन असतं ना, म्हणजे पॉलिस्टर जास्त प्रमाणात पॉलिस्टर असणारं कॉटन फॅब्रिक त्या प्रमाणात दिसतंय. एकतर प्रचंड चरचरतो अंगात घातल्यानंतर. तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये वगैरे जर या प्रकारचे घातले मग तर विचारूच नका, भयानक घाम येणार आहे, तो घाम ट्रॅप होणार आहे, कारण अजिबात हे फॅब्रिक घाम वगैरे शोषून घेत नाही. कॉटनचं जसं घाम त्याच्यामध्ये सोक होतो तसं अजिबात होत नाही, बिलकुल एअरी नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा कापड घेणार आहे किंवा कोणताही ड्रेस, कुर्ता, एखादा टॉप, जीन्सवरचा टॉप, शॉर्ट कुर्ता, काहीही चॉईस करताना असं जे फॅब्रिक आहे ना, म्हणजे असं जे मिक्स फॅब्रिक आहे ना याच्यामधला अजिबात घ्यायचा नाही, तो प्रचंड त्रास देणारा ठरतो त्याच्या. आणखीन काय झालंय, हा अतिशय स्ट्रेट पॅटर्नचा, अजिबात ए लाईन वगैरे काही नाही, फुल ऑन असा एकसारखा स्ट्रेट आहे. आणि त्यात जर तुम्ही माझ्यासारखी जर स्क्वेअर बॉडी टाईपमध्ये असाल मग तर हा अजिबात चांगला दिसत नाही. त्यासोबतच हा तुम्ही पेअर करताना लेगिन्स सोबत पेअर केला किंवा एखाद्या पलाझो सोबत जरी पेअर केला ना तरी लुक इतकासा उठून दिसत नाहीये, कारण याची प्रिंटच तेवढी छान नाहीये. घेताना हा अगदी मला काहीतरी अडीचशे तीनशेला मिळालेला, असा स्ट्रीट शॉपिंग करताना छान वाटेल किंवा अरे छान आहे असं डेली यूजला होईल किंवा जाऊ दे घरात घालायला होईल म्हणून मी घेतला. पण अक्षरशः असं झालं की मी एकदा घातल्यानंतर परत तो घालावा असाच वाटला नाही, कारण हे फॅब्रिक भयानक काचल्यासारखं किंवा भयानक गरम उकडल्यासारखं होतं याच्यामुळे. त्यामुळे ही एक चूक तुम्ही नक्कीच टाळू शकता. नंबर तीन, आणखीन एक प्रॉब्लेम म्हणजे जेव्हा आपण असे घेरचे टॉप घेतो ना, असा मस्त घेर असतो त्याला, सुंदर डिझाईन असते, सगळं छान असतं, पण मेन प्रॉब्लेम काय असतो माहिती का त्याचा, त्याला इथे ज्या चुण्या असतात ना इथे दिलेल्या गळ्याच्या साईडनी, त्याच्यामुळं काय होतं, हा ड्रेस फिटिंग केला तरी तो इथे मध्ये कमरेपाशी हिप्सपाशी अजिबात व्यवस्थित बसत नाही. कारण आपण वरची साईड फिट करतो आपल्या खांद्यापासून कमरेपर्यंतची, पण काय होतं खालची जी आपली घेर होणारी साईड आहे ती मग वरचं साईड अर्धवट फिटिंग झालेलं असतं, खाली फिटिंग नसते आणि त्याच्यामुळं तो खूप असं चालताना वगैरे वरती उचलल्यासारखा होतो ड्रेस. त्यासोबतच त्याची फिटिंग नीट नसल्यामुळं ना इथे खूप असा बल्की दिसायला लागतो ही साईड. आणि दुसरं म्हणजे हे जे आहे इथे जे चुण्या दिलेल्या आहेत ही डिझाईन आपल्या अशी छातीपर्यंतची येते आणि इथे छातीच्या जवळ अशा खूप चुण्या दिसतात आणि अगदी लहान पोरीचा फ्रॉक घातल्यासारखा हा ड्रेस दिसायला लागतो. त्यामुळं अवॉइडेबल म्हणजे या प्रकारचे जे कुर्ते आहेत, तुम्ही जर थोड्याशा जाड असाल किंवा थोड्या तब्येतीने एल साईज एक्सेल साईजकडे जाणारे असाल ना तर मग तर शक्यतो या प्रकारचे ड्रेसेस टाळायचे. तुम्हाला जर घेरचे घ्यायचेच आहेत तर ते छान कॉटन बेसमधले आणि इथं अशा चुण्या नसून फुल अशा पूर्ण चुण्या असताना पूर्ण फुल घेर असणारे असे तुम्ही घेऊ शकता, ते खूप छान दिसतात. किंवा इवन कट तरी हवा, मग इथे जर चुण्या असतील तर ॲटलिस्ट ना त्याला साईडचा कट हवा, म्हणजे हा फॅब्रिक थोडंसं फिटिंग केलं तरी घातल्यानंतर चालताना वगैरे असं साईडनी वर उचलल्यासारखं होत नाही, फिटिंग पण छान दिसते आणि ड्रेस पण छान दिसतो. सो अवॉइडेबल मिस्टेकमध्ये या प्रकारचा ड्रेस पण तुम्ही नक्कीच टाळू शकता, ज्याच्याने तुमचे पैसे पण वाचतील. त्यानंतरची मिस्टेक म्हणजे आपण जे खूप मोठे प्रिंट्स घेतो, सध्या असे की आपण इन्स्टाचे रील्स वगैरे बघतो त्याच्यामध्ये खूप अशा लाऊड प्रिंट्स असतात, लाऊड कलर, एकदम असे पॉपअप कलर असतात, पोपटी असेल, डार्क गुलाबी असेल, डार्क अगदी असे कलर असतात जे खूप अंगावर आल्यासारखे होतात. ते काही प्रमाणात बघायला छान वाटतात. तुम्ही जर थोड्याशा पेटाईट असाल, म्हणजे थोड्याशा हाईटने वगैरे कमी आहात, थोड्याशा छान अशा नाजूक आहात, अशा वेळी ते पॉपअप कलर छान दिसतात. पण तुम्ही जर थोड्याशा जाड साईड मधल्या असाल, एक्सेल डबल एक्सेल पर्यंत असाल, तर खूप जर असे अंगावर येणारे भडक कलर घेतले ना, आणखीन आपण जास्त जाड आणि आणखीन अशा थोड्याशा ओल्ड फॅशन दिसू शकतो. त्याच्यामुळे सध्या घेताना छान असे एकसारखे मोनोक्रोमॅटिक कलर मधले ड्रेसेस घेऊ शकता किंवा छान असे कॉर्ड सेट तुम्ही घेऊ शकता जे एका सिंगल कलरमध्ये आहेत किंवा एकाच कलरचे थोडेसे कॉम्बिनेशन केलेले आहेत, ते पण अतिशय छान दिसतात आणि ते सध्या ट्रेंडिंग पण आहेत. कापड घेताना पण पॉलिस्टरचं वगैरे अजिबात घ्यायचं नाही. त्याच्यानंतर ज्याच्यामध्ये फुल असं रेयॉन जे आहे खूपच सॉफ्ट आहे पण त्याच्यामध्ये अजिबातच थोडासाही स्टिफनेस नाहीये असं पण फॅब्रिक घ्यायचं नाही. त्याला पण मग सतत इस्त्री करायला लागते किंवा त्यांचे पण परत फिटिंग वगैरे केली तर खूप जास्त श्रिंक होण्याचे प्रॉब्लेम होतात, त्यामुळे ते पण एक तुम्ही टाळू शकता. घेताना ना शक्यतो जर तुम्ही कॉटनमध्ये घेतले, लिननमध्ये ड्रेसेस घेतले किंवा छान असे चिकनकरीचे वगैरे थोडेसे ब्रँडेड कपडे घेतले ना, एकतर ते टिकतात, लुक पण खूप सुंदर देतात आणि त्यासोबतच त्यांना फार असं फिटिंगचे वगैरे प्रॉब्लेम पण येत नाहीत किंवा कलर फेड होण्याचे किंवा त्याची डिझाईन निघतीये किंवा अगदीच काय घातलं हे असे दिसतात, हे प्रॉब्लेम त्यांच्यामध्ये येत नाही. सो तशा प्रकारच्या फॅब्रिकमध्ये इन्व्हेस्ट करा, बाकीच्या ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करून पैसे वेस्ट घालवू नका. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. सोबतच अशा छान छान व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.